News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
Ahmednagar जिल्ह्यात मोटारसायकल चोरी करणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केलाय. या टोळीकडून पोलिसांनी तब्बल तेरा लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. Ahmednagar जिल्ह्यामध्ये मोटारसायकल चोरीच्या वारंवार घटना घडत असल्यानं पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना मोटारसायकल चोरी करणाऱ्या आरोपींची माहिती काढून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केलं होतं. त्यानुसार तपास करत असताना तीस मे रोजी तीन व्यक्ती चोरीच्या विनानंबरच्या एच एफ डिलक्स मोटरसायकलवरून श्रीगोंदा बायपास येथे येणार असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली. या माहितीच्या आधारे सापळा लावून अनिल मोतीराम आल्हाट, हर्षद किरण ताम्हाणे आणि निखिल उद्धव घोडके या तिघांना जेरबंद केलंय. या आरोपींकडून पाच बुलेट मोटरसायकलसह दहा मोटरसायकल असा एकूण तेरा लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला.
Ahmednagar जिल्ह्यातील चोरीस गेलेल्या मोटरसायकलचा शोध घेणेकामी पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला आदेशित केलेले होते. त्याप्रमाणे हेड कॉन्स्टेबल फोलाने, अमोल कोतकर, भाऊसाहेब काळे यांच्या नेतृत्वामध्ये एक पथक तयार करण्यात आलेलं होतं. आज रोजी श्रीगोंदा येथे रेकॉर्डवरील गुन्हेगार अनिल आल्हाट हा मोटरसायकल विक्रीकरता येणार असल्याची माहिती मिळालेली होती. त्याप्रमाणे पथकाने जाऊन त्याला श्रीगोंदा येथून ताब्यात घेतलेला आहे. त्याने त्याला अधिक विचारपूस करता त्याने आपले दोन साथीदार हर्षद तामाणे व निखिल घोडके यांच्या मदतीने विविध ठिकाणाहून मोटरसायकल केल्या चोरी केल्याची कबुली दिलेली होती. त्याप्रमाणे त्यांच्याकडनं एकूण दहा मोटरसायकल या जप्त करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये पाच बुलेटचा समावेश आहे.
अटक केलेल्या आरोपींकडून Ahmednagar आणि पुणे जिल्ह्यातील मोटरसायकल चोरीचे सात गुन्हे उघडकीस आले असून पुढील तपास तोफखाना पोलीस करत आहेत. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.